गोयलजी यांच्या नेतृत्वामध्ये निवडणुकीच्या कालावधीमध्ये आपल्या सर्वांना सांगितलं गेलं होतं की आपण कोकणासाठी बोरिवली येथून विशेष गाडी ही सुरू करणार आहोत आणि त्यानिमित्ताने सर्व प्रक्रिया पार पडत सन्माननीय पियुष गोयलजींच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या प्रयत्नाने सन्माननीय रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णवजी यांनी त्याला मान्यता देत आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजींची कल्पकता आणि त्याला मिळालेली रेल्वे मंत्री आणि वाणिज्य मंत्री म्हणून पियुषजींची त्याला असलेली साथ याच्यामुळे येणाऱ्या 23 तारखेला 23 ऑगस्ट 2024 रोजी बोरिवली येथून कोकणामध्ये जाण्यासाठी आपली कोकण रेल्वे सज्ज होत आहे आणि त्याचा पहिला कार्यक्रम हा बोरिवलीमधून कोकणाकडे जाणाऱ्या गाडीचा 24 ऑगस्टला सकाळच्या वेळेला होणार आहे. याच्याबद्दलची माहिती येणाऱ्या आणखीन 2-4 दिवसामध्ये आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. संपूर्णपणाने उत्तर मुंबईतील कोकणी माणूस जो अनेक वेळेला आपण कोकणामध्ये राहत असताना, मुंबईमध्ये कामाला येत असताना किंवा मुंबईमध्ये राहत असताना आणि आपल्या गावाकडे जात असताना आपल्याला अनेक वेळेला इथून दादरला किंबहुना कधी इथून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे जाईपर्यंत रात्री प्रचंड प्रमाणामध्ये वेळ होत असतो आणि अशा वेळेला बोरिवलीमधून कोकणाला जाण्यासाठी रेल्वे असावी याची मागणी कित्येक वर्ष लोकांची मागणी असायची की बोरिवलीतून कोकणासाठी गाडी असली पाहिजे आणि ती गाडी आता नियमितपणाने त्याचं वेळापत्रक, ती कधी निघेल, किती वाजता पोहोचेल, कोणत्या कोणत्या स्थानकावर थांबेल, अशा सर्व पद्धतीने ज्याला आपण म्हणतो की सर्व माहितीने सुसज्ज अशी गाडी, त्याचं वेळापत्रक, त्याचं टायमिंग, कोणत्या स्टेशनवर थांबेल, किती वाजता जाईल, दररोज सुटेल, कशी जाईल, आठवड्यातनं किती दिवस असेल, याचं सगळं वेळापत्रक हे येणाऱ्या 6-7 दिवसामध्येच म्हणजे 23 तारखेला उद्घाटन होण्याच्या आधी आपल्यापर्यंत पोहोचेल. मुंबईमध्ये राहत असलेल्या कोकणवासियांसाठी ही सर्वात मोठी निश्चितपणाने समाधानाची गोष्ट आहे. गणपतीच्या उत्सवाच्या निमित्ताने चला येवा कोकण आपलोच असा आणि आता बोरिवलीतून गाडी आपल्याला मिळताच असा. त्याच्यामुळे आपण सगळेजण बोरिवलीकर, उत्तर मुंबईकर, मग वसईपासून सुद्धा लोकांना त्या गाडीमध्ये चढता येईल. त्याची थांब्याची निश्चिती, त्याच्या स्टेशनची निश्चिती, त्याच्या वेळेची निश्चिती, हे सगळं आपल्यापर्यंत आपण पोहोचवू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.
बोरिवलीचे आमदार sunil rane साहेब यांनी बोरिवलीवरून सावंतवाडीकरता स्पेशल ट्रेनचं नियोजन केलं आहे.
आणि त्याचा व्हिडिओ आज व्हायरल होत आहे. आम्हाला खूप आनंद होत आहे. अशी गाडी आम्हाला कायमस्वरूपी पाहिजे म्हणून आम्ही वसईचे शांताराम नाईक, यशवंत जड्यार ही मंडळी कोकण रेल्वे मार्गावरती वसईवरून गाड्या सोडा म्हणून कित्येक वर्ष मागणी करत आहोत आणि ती मागणी जर आमची मान्य होत असेल तर त्याच्यात आम्हाला आनंद आहे. पण राणेसाहेब, ही गाडी कायम कशी करता येईल याचा विचार करा. कारण रेल्वेची चौकशी केली असता रेल्वे हंगामी गाडी आहे असे दर्शवते. जर हंगामी असेल तर 3 महिन्यासाठी ठेवा, परत 3 महिने त्याला मुदतवाढ द्या, पुन्हा 3 महिने मुदतवाढ द्या. अशा पद्धतीने जर ती गाडी सोडली तर ती गाडी कायमस्वरूपी सोडता येते. आणि कोणती गाडी कायम कशी करता येते तर त्या गाडीला प्रवाशांचा ओघ पाहिला तर ती गाडी कायम करता येते. कारण अर्थसंकल्पामध्ये मंजूर झालेली नागपूर मडगाव गाडी जी मी आणि ॲडव्होकेट संजय गांगनाईक यांनी सुरू केलेली गाडी आज अर्थसंकल्पात कायम झाली तरी अजूनही ती हंगामी गाडी म्हणून दर्शवली जाते, हे चुकीचं आहे. तर ती गाडी कायमस्वरूपी बोरिवलीवरून सावंतवाडीकरता कायमस्वरूपी सोडा अशी आमची कोकणवासियांची तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. आणि त्यासाठी हवे तर आमचे नारायण राणे साहेब यांचे मार्गदर्शन घ्या, कारण त्यांनी तुतारी एक्सप्रेस कशी कायम करून घेतली त्या आंदोलनाला मी स्वतः गेलेलो होतो, त्यामुळे त्यांचाही त्यांनी सल्ला घ्यावा अशी मी त्यांना विनंती करीन.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.